नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रकटले, कसे प्रगटले किंवा यांचा प्रगट दिन कसा साजरा केला जातो किंवा केव्हापासून साजरा करण्यात येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थांचा प्रगट दिन कशा पद्धतीने साजरा होतो. श्री स्वामी समर्थ महाराज पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून 24 किलोमीटर अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या गावात एका वटवृक्षाजवळ प्रकट झाले होते अशी मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रकट झाले, कुठून आले याबद्दल कोणतेही अधिकृत दस्तावेज नाहीत. पण एका कथेनुसार ते हस्तिनापूरपासून 24 किलोमीटर अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या गावात एका वटवृक्षाजवळ प्रकट झाले होते. 1856 मध्ये अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात त्यांचे दर्शन झाले. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया तिथी होता. त्यानुसारच यावर्षी म्हणजेच 10 एप्रिल 2024 दिवशी स्वामीजींचा प्रकट दिन हा शुद्ध द्वितीया तिथीला साजरा होणार आहे आणि तो दरवर्षी चैत्र शुद्ध द्वितीया या तिथीला स्वामी समर्थांचा प्रगट दिन साजरा होतो. स्वामी समर्थ महाराज हे श्रीपाद वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्यानंतर भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. असे म्हणतात की अक्कलकोटमध्ये प्रगट होण्यापूर्वी स्वामीजी इकडे तिकडे फिरत राहिले होते आणि मंगळवेढा येथे आले सुद्धा होते. तेथे ते चांगलेच लोकप्रिय झाले होते. तेथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोट येथे आले होते. स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्माच्या स्वरूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. ज्या रूपात त्यांना पूर्वी दिसले त्याच रूपात भाविकांना दर्शन देत असतात. काहीही त्यांना श्री विठू माऊली, काहींनी त्यांना श्री भगवान विष्णू, तर काहींना भगवती म्हणून पाहिले आहे आणि अनुभव सुद्धा दिला आहे. ते सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांना आश्वासन देतात की घाबरू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा त्यांनी खंडोबा मंदिरांच्या वरांड्यात स्थानापन्न झाले.
या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले, पण राजा आणि गरीब यांच्यात कधीच फरक केला नाही. त्यांनी सर्वांवरती समान प्रेमाचा वर्षाव केला. त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहेत, त्यांचे गोत्र कश्यप आहे आणि राशी मीन आहे. त्यांनी आपल्या शिष्य श्री सोळप्पा आणि बाळप्पा यांना आशीर्वाद दिला. तेथून स्वामी समर्थांनी संपूर्ण देशाचा दौरा केला. ते सर्वत्र वेगवेगळ्या नावांनी ओळखले सुद्धा जातात. आता आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थांच्या प्रगटनाविषयीची कथा. उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवरती आले. अनुसयेचा तू दत्त, सुमतीचा तू श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. पण ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला होता. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया, शके 1778, अननराम सत्सवरे, रविवार दिनांक 6/4/1856 हा होता. दत्तात्रयांचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन यावर्षी म्हणजेच 10 एप्रिल 2024 वार बुधवार या दिवशी आलेला आहे. तर याविषयीची अशी हकीकत आहे की शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूर पासून 12 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचे गाव होते. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजई सोबत राहत होता. तो मुलगा कोणाशी कधीही बोलायचा नाही आणि कोणासोबत खेळायचा सुद्धा नाही. त्याच्या घरापासून जवळच एक पडका वाडा होता आणि त्या वाड्यात एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्या वाड्यामध्ये एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजय सिंह आपल्या खिशामध्ये दररोज खूप गोट्या घेऊन त्या वाड्यामध्ये जायचा आणि त्या गणपती बरोबरच गप्पा मारायचा आणि खेळायचा सुद्धा. त्यात तो मुलगा गणपती आणि स्वतःचे दोघांचे डाव खेळायचा. असे बरेच दिवस झाले, पण त्या विजय सिंहच्या मनात एक वेळा आले की दरवेळेस मी दोघांचे डाव खेळतो, तर आज त्याने गणपतीला असं सुचवलं की आज तू स्वतःचा डाव स्वतःच खेळायचा. असे एक दिवस झाल्यानंतर त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजय सिंहला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने गोट्या घेऊन तेथे गेला आणि त्याने गणपतीला स्वतःचा डाव स्वतः खेळायचं असं सांगितलं आणि त्याने त्या मूर्तीच्या समोर गोट्या टाकल्या.
असे होताच संपूर्ण आकाश ढगांनी भरून गेले. धरणी कंपवू लागली आणि सगळीकडे अंधार होऊ लागला. वेगाने वारे वाहू लागले. कोणाला काहीच कळेना की काय होत आहे आणि काय होणार आहे. ती अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती. तिच्या आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाचा अतिशय तेजस्वी एक बालक प्रगटला आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष साक्षात परब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज होते. तो विजयसिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालस्वरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत येऊन भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. अशा पद्धतीची पुराणामध्ये स्वामींची कथा आढळते. तर स्वामीजींनी वयाच्या 6व्या वर्षी महासमाधी घेतली असं सुद्धा पुराणामध्ये कथा आढळते. स्वामीजीबद्दल प्रचलित आहे की त्यांनी विविध ठिकाणी 400 वर्ष तपश्चर्या केली. सन 1458 मध्ये नरसिंह सरस्वती श्री शैल्य यात्रेनुसार कर्दळीच्या जंगलात ते गायब झाले होते. या जंगलात स्वामीजींनी 300 वर्ष समाधी अवस्थेत होते. दरम्यान मुंग्यांनी त्यांच्या शरीराभोवती एक कुंड तयार केले होते. एके दिवशी लाकूड तोड्या झाडावर जोरात वार केला तेव्हा त्याला रक्त दिसले आणि एक वृद्ध योगी ध्यानात मग्न दिसला. लाकूड तोड्याने त्यांच्या पाया पडला आणि त्यांचे लक्ष विचलित करण्यासाठी क्षमा मागू लागला. योगीजी म्हणाले, ही तुमची चूक नसून पुन्हा जनतेची सेवा करणे हा माझ्यासाठी ईश्वरी आदेश आहे. नवीन स्वरूपात ते 854 ते 30 एप्रिल 1878 पर्यंत अक्कलकोट येथे राहिले होते. वयाच्या 600व्या वर्षी महासमाधी घेतली होती. शेवटी ते अक्कलकोटला आले आणि त्यांनी आयुष्याची शेवटची 22 वर्ष तेथे घालवली. त्यांची शेवटची वर्षे एका वटवृक्षाखाली गेली, जिथे त्यांनी शेवटी समाधी घेतली. असे म्हटले जाते की जेव्हा त्यांनी समाधी घेतली होती तेव्हा त्यांचा आत्मा दोन भागात विभागला गेला होता. एक भाग वटवृक्षात विलीन झाला, जो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो, आणि दुसरा साईबाबामध्ये विलीन झाला अशी सुद्धा मान्यता आहे. पौराणिक कथेमध्ये जर काही मान्यता असेल तरी श्री स्वामी समर्थांनी प्रत्येक भक्ताला भक्तीचा मार्ग दाखवला. त्यांच्या प्रत्येक अडचणीत स्वामीजींनी त्यांची मदत केली किंवा मग त्यांच्या गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्यांच्यामध्ये कधीही भेदभाव केला नाही. प्रत्येक भक्त स्वामींच्या हृदयात होता आणि तो आजपर्यंत आहे. आपल्या प्रत्येक अडचणीवरती एकच औषध आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. मनातली आपली जी काही अडचण आहे त्यांनी मनापासून जर स्वामी चरणावरती ती अर्पण केली तर त्याची ती इच्छा स्वामी अवश्य पुरी करतात. तर ही स्वामी समर्थांची संपूर्ण माहिती किंवा कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन shree gurudev Datt.